हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झाले का चहा वगैरे? झालीच असेल. तर तुम्हाला सांगते, मी सांगत होते की नाही का माझ्या हां मी तुम्हाला सांगत होते की माझ्या आजीबद्दल. तर तुम्हाला नाही का म्हणजे माझं लग्न झाल्याच्या नंतर मी त्या दिवसापासून परत तुम्हाला सांगते कधीही माझ्या मामाच्या गावी गेलेच नाही आणि ते आत्तापर्यंत नाही. हा माझी आजी जीवन हे सुद्धा मला माहीत नाही आहे आणि मी त्यांच्या संपर्कात नाही, गावाकडच्या लोकांच्या पण मी संपर्कात नाही आहे आणि मला आता कुणाशीही काही घेणं देणं नाही आहे. त्यामुळं ते लोक माझ्यासाठी मेलेले आहेत आणि मी असंच म्हणून त्यांना सोडलेलं आहे. परंतु तुम्हाला सांगते, एक वेळा असं झालं होतं, माझं लग्न झाल्याच्या नंतर मला मुलं वगैरे झाले आणि मी तुम्हाला सांगितले की माझे वडील आई वारल्याच्या नंतर माझ्या भावाने ना, जे आमच्याकडे परडी आहे, माझ्या आईच्या हातावर परडी होती, तुळजाभवानी आई, त्यांनी त्या परडी म्हणजे श्राद्ध वगैरे झाल्याच्या नंतर ते परडी उजवतात ना, तर माझ्या भावाने पैशासाठी म्हणजे खर्च होतो म्हणून त्याने उजवलीच नाही बरं का, उजवली नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी <clears throat> म्हणजे नाही का परत सगळे सगळ्यांना प्रॉब्लेम यायला लागले म्हणून कुणी बी बघितलं की त्यांना असं सांगायचे की तुमची ती परडी आहे ती उजवलेली नाहीये, परडी आहे ती उजवलेली नाहीये. मग माझी चुलती एक लहानी चुलती होती, ती मागे लागली नाही का की सारखं म्हणायची, मी आले ना की मला म्हणायची त्याला सांग ना की परडी उजव म्हणून, आणि आम्ही सांगितलं तर तो म्हणतो की पैसे नाही आहेत माझ्याकडे, तुम्ही द्या पैसे, तर मग आम्ही कशाला देऊ आणि तू दे, मला म्हणायच्या बरं का. मी म्हणलं तुम्ही तर म्हणता ना म्हणलं की मी पाहुणी आहे आणि माझं काही चलत नाही हां, आणि माझे पैसे बरे चालतात तुम्हाला. मी डायरेक्टली बोलले माझ्या चुलतीला आणि म्हणायच्या त्या, तू काही जरी दुसरं काही करायला आपण गेलं ना की ते लगेच म्हणायचे नाही नाही ही पाहुणी आहे नको, पाहुणीच्या हातून असतं का, पाहुणीनं करायचं असतं का, असं तसं. म्हणजे मी त्यावेळेला पाहुणी आणि माझा पैसा पाहुणा नाहीये, आ पैसा चालतो, पाहुणीचा पैसा चालतो का चालतो? मग पण तुमच्यामुळं आम्हाला लागलं की हे व्हायला आणि तुम्ही दोघं बहीण भावानं मिळून काहीतरी करा, थोडं थोडे पैसे घालून आणि ती परडी उजवून घ्या, नाही तर आम्हाला द्या. आणि हा काय करायचा माहितीये का, ती परडी माझ्या चुलतीला बी द्यायचं नाही आणि स्वतःही उजवायचं नाही. मग असं बराच काळ गेले, बरेच वर्ष गेल्याच्या नंतर ना माझ्या भावाने परत नंतर हे केलं, मी दिलेच नाहीत बरं का पैसे, नाही दिले, मग का देणार. मग नंतर त्यांनी काय केलं, उजवली परडी उजवली आणि मग त्यांना त्यावेळेला माझे वडील होते परडी उजवली तेव्हा कदाचित, तर मग त्यांनी नंतर हे केलं की सगळ्यांना बोलवलं. मग सगळ्यांना बोलवल्याच्या नंतर माझा मामा मामी आजी सगळे आले बरं का, सगळे आले. मग मी पण गेलेली होती. तर तुम्हाला खरं सांगू का, मी माझ्या मामाच्या इकडच्या कुणालाच बोलले पण नाही, त्यांची तोंड पण बघितले नाहीत. मी ती म्हणजे एकत्र असं जवळपास आम्ही बसायचो, पण बाकीच्या नातेवाईकांना मी बोलायचे, त्यांच्यात बसायचे, पण मी माझ्या कोणालाही बोलले नाही. नाही बोलले तर तो म्हणजे माझा मामा म्हणायला लागला वाटतं, बघ पोरगी आली पण बोलती का असं तसं आजीला म्हणत होता. म्हणजे तिनं सांगितलं नंतर, मला माहीत नाही. मग परत नंतर माझी आजी रडण्याचं नाटक करायला लागली बरं का, माझ्यासमोर रडायला लागली आणि तू बोलत नाही, मामा रडतो आणि असं तसं लागली म्हणायला, काय झालंय तुला का आणि का बोलत नाही बरं का. म्हटलं काय नाही, आणि कोण आहेत तुम्ही म्हटलं, तुम्ही काय म्हटलात म्हटलं मी तुमच्या इथं आल्याच्या नंतर की मला तुझं तोंड बघायचं नाही आणि आमची मुलगी मेली त्याच वेळेला सगळे मेले, तर मग मी तुझी नात कुठून आहे? नाही ना, तुझी मुलगी मेली त्यावेळेला मी पण मेली म्हटलं. तर जाऊ दे दी सोडून असं म्हणायला लागली बरं का, माझं चुकले, माझी चूक मला कळली. म्हटलं काही का असं ना, मी ती गोष्टी विसरणार नाही म्हटलं. आणि राहिला प्रश्न त्याला बोलायचा, तर म्हटलं मा मी त्याला कधीही बोलणार नाही आणि तुलाही मला बोलायचं नव्हतं, पण तू मोठी आहे आणि तू स्वतःहून मला बोलायला आली म्हणून मी तुला बोलते. मी डायरेक्टली बोलले. मग नंतर रडायला लागली आणि नंतर मला म्हणते कशी फ्रेंड्स, खोटं नाही बोलत हा, म्हणते कशी मला की मला ना शंभर रुपये दे, मला चोळी घ्यायची बरं का. आणि शंभर रुपयामध्ये चोळी येत नव्हती, अडीचशे तीनशे रुपये लागायचे चोळीला. मग मग तुम्हाला सांगते, मला माझ्या डोक्यामध्ये वेगळं होतं. मग मी तिला म्हटलं ठीक आहे म्हटलं, मग आता तू इथं नाही का आपण उद्या जाऊ म्हटलं, तू चल माझ्याबरोबर माझ्या सासरी म्हटलं, चार दिवस राहा म्हटलं, तू चोळीच काय तुला साड्या घेऊन पाठवते म्हटलं. आणि ती नऊवारी साडी घालायची. म्हटलं मी तुला साड्या घेते, चोळ्या पण घेऊन शिवून देते म्हटलं, तू माझ्यासोबत फक्त चल म्हटलं चार दिवस, नाहीतर दोन दिवस चल म्हटलं. आणि परत कुणी पण म्हटलं मी तुला तिथं नेऊन सोडेन माझ्या माहेरामध्ये, आणि तिथून परत म्हटलं तू कुणाला तरी बोलवून जा म्हटलं नाही का, नाहीतर तुझ्या इथं नेऊन सोडायचं असेल तरी पण सांग म्हटलं, मी गाडी पाठवून. तर आधी हो हो म्हटली बरं का, बरं येते म्हटली. आणि मला माझा उद्देश काय होता माहिती आहे का, तिनं मला तिच्या घरातून काढलं ना, मला माझ्या घरी नेऊन तिचा आदर सत्कार करायचा होता. म्हणजे चार दिवस खाऊ पिऊ जी म्हणाल ती घालायचं होतं आणि तिला साडी चोळी सगळं करून मला पाठवायचं होतं. कारण कशी जरी असली तरी ती माझी आजी आहे, माझ्या आईची आई आहे, माझ्या आईला जन्म दिला होता तिनं, म्हणून मला ती की करायचं होतं की माझ्या लग्नामध्ये ते लोक नव्हते, माझा मामा नव्हता, माझ्या लग्न करायला माझा मामा मामी कुणीही त्या लोक लोक नव्हते आणि ते लोक आले पण नव्हते आणि माझी आजी पण नव्हती. म्हणून मला की माझ्या लग्नामध्ये नव्हते ना, तर चला आता माझे ले मला कमीत कमी लग्न होऊन लेकरं झाल्यात, तर मी माझ्या घरी घेऊन जाईन, चार दिवस आजीला मी खायला प्यायला घालेन आणि मी तिला साडी चोळी करून पाठवेन. म्हणून मी तिला आग्रहानं की तिला बोलवलं की ती मला स्वतःहून बोलली मोठी असताना, म्हणून मी तिला बोलले आणि मी अशीच आहे बरं का. मग तुम्हाला सांगते, हो म्हटली आणि नंतर ती तिचा म्हणजे सगळे चालले ना की लगेच त्यांच्याबरोबर चालली आणि मला तरी पण शंभरच रुपये मागते. हां, मी म्हटलं मी तुला चल म्हणते, म्हटलं अगं तेवढ्या शंभर रुपयामध्ये चोळी येत नाहीये, मी तुला साडी पण घेते, सगळं हे करते, म्हटलं तू चल माझ्याकडे चार दिवस. नाही, शंभरच दे. ठीक आहे म्हटलं. फ्रेंड्स, मी शंभरच्या दोन नोटा काढल्या कारण मला माहिती होतं चोळी तेवढ्यात येत नाही. माझी इकडची आजी पण घालायची आणि त्यामुळं मला माहिती होतं. मग मी तिला दोनशे रुपये दिले आणि तिला म्हटलं बघ नक्कीच चोळीच घे म्हटलं. आणि जी गेली ती शेवटची तिची माझी ती भेट. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते ना, मी तिच्याशी बोलले, परत कुठं भेटले काहीच नाही. आणि आत्तापर्यंत तिची माझी भेट नाही आणि आतापर्यंत मी तिला बोलले नाही. आज ह्या क्षणाला ती जिवंत आहे का नाही ही सुद्धा मला माहीत नाही, कारण मी तिकडच्या लोकांच्या कुणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये नाहीये, माझ्या आजोळच्या. तर असा असे प्रसंग आलेले आहेत. आणि तरी पण मी तुम्हाला सांगते ना की मी ना माझ्या माझ्या जवळच्या लोकांसाठी मी कधीही कठोर होऊ शकले नाही आणि झाले नाही. कारण पुण्या म्हणजे बघा ना, माझी आजी एवढीही माझ्याजवळ येऊन बोलली की मी लगेच तिला बोलले, पण मी मनात राग ठेवला का की हिनं मला काय केले, राग होता माझा, पण ती स्वतः येऊन बोलली होती ना, म्हणून मी ती सगळं सोडून दिलं होतं की जाऊ दे, मोठी आहे आणि तरी पण स्वतः येऊन बोलली, जाऊ दे, म्हणून मी सोडून दिलं. पण मी तिला माफ केलेलं नव्हतं, पण सोडून दिलं होतं. माझा असा स्वभाव आहे, मी माझे जवळचे माणसं असतात ना, मी त्यांच्याशी म्हणजे नाही जास्त कठोर वागू शकत आणि नाही होऊ शकत. आणि ह्याच गोष्टीचा माझ्या सगळ्या लोकांनी फायदा घेतलाय की अरे चला ही बोलती, पण ही वेळ पडली हिच्या दारात गेलं तर ही कधीही कोणाला वापस नाही पाठवत. ह्या गोष्टीचा सगळ्या लोकांनी फायदा घेतला माझ्या ह्या स्वभावाचा. म्हणून मी तुम्हाला सांगते, त्यानंतर जे ठरवलं ना की आता नाही, आता बदलायचं, आता निर्दय व्हायचं, आता कठोर व्हायचं आणि आता स्वतःचा विचार करायचा आणि स्वतःसाठी जगायचं, आता कुणाचाही विचार करायचा नाही, कारण माझं सगळं संपलं होतं. माझे वडील गेले तसं माझं सगळं संपलं. मग मी स्वतः पण नंतर स्वतःमध्ये बदल केला, राहावायचं नाही, सगळ्यांची आठवण यायची, सगळ्यांचे विचार यायचे, पण मी सगळ्यांसोबत संबंध तोडले की नाही, स्वतःच्या मनाला आवर घातली की आता फक्त आपले मुलं आणि मुलांसाठीच जगायचं आणि मुलांसाठीच करायचं बस. आणि हवं तसं जगली मी, तुम्हाला ती पण सांगते.
मी नंतर कुणाचाही विचार केला नाही. मला जास्ती त्रास नंतर सोशल मीडियावर आल्यावर जास्ती लोकांनी त्रास दिला, माझ्या घरच्या लोकांनी. का सोशल मीडियावरती आहे, कशी कर नाचते, कशी ही करते, कसे व्हिडिओ बनवते. बनवणार, माझी आवड मी जोपासणार. मी तुमच्यासोबत राहिले त्यावेळेला मी सगळी सगळे रूल पाळले, सगळ्यांचा मान सन्मान ठेवला, सगळं इज्जत ठेवून राहिले. पण शेवट तुम्ही लोकांनी माझी इज्जतीचा पार कचरा करून टाकला, कचरा. हा, तुमच्या कामाला नाही आले तर तुम्ही माझ्या इज्जतीचा कचरा केला. आणि मग मी सोशल मीडियावरती आहे म्हणून माझी इज्जत जातीये, जाऊ दे ना. ह्या सोशल मीडियावरती करोडोनी लोक आहेत, करोडोनी, आणि ते सगळे बेइज्जत आहेत. ती तुमचे असे बुरसटलेले विचार आहेत म्हणून बेइज्जत आहेत. ज्याला स्वतःची आवड जोपासायची असते, स्वतःसाठी काहीतरी करायचं असतं, स्वतःसाठी जगायचं असतं आणि स्वतःसाठी जगतो तो माणूस खरा. आणि ज्या वेळेला मला समजलं की अरे हे जीवन पुन्हा नाहीये आणि अशा लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, कोण काय बोलते, हत्ती जातो बाजारात तेव्हा कुत्रे भुकतात, असं समजून परत मी तुम्हाला सांगते बिनधास्तपणे जगले लाईफ माझी. म्हणजे कुणालाही लक्ष न देणे, कोण काय भुकते भुकू देणे, आपल्याला वाटेल तसं हवं तसं राहणं, हवं तसं कपडे घालणं, हवं तसं एन्जॉय करणं, पण मर्यादित राहून. हा, माझ्याकडे कुणी म्हणणार नाहीये की आमच्या दारामध्ये माझ्या घरच्यांच्या व्यतिरिक्त कुणाची चप्पल सुटलेली दिसली, कधीच नाही. एक गोष्ट सांभाळून मी सगळं काही केले माझ्या लाईफमध्ये आणि मी जगाचा कधीही विचार केला नाही आणि मी जगाकडे कधीही लक्ष दिले नाही. म्हणून आज मी एवढ्या सगळ्या दुःखातनं जाऊन एवढं सगळं करून सुद्धा मी एवढी स्ट्रॉंगपणे उभी आहे आणि एवढी हिंमत घेऊन उभी आहे ना, त्याच्या मागचं एकमेव कारण आहे की जेवढं लोकांनी मला त्रास दिला ना तेवढी मी खंबीर बनत गेले आणि तेवढे मी एक मोठा पहाड बनले. म्हणजे आता कितीही मोठे मोठे वादळ जरी आले ना तरी असे मला हलवू शकत नाही आणि मी हलत पण नाही. कारण ना ज्याचा कोणी नसतो ना त्याच्या मागं देव असतो. मी जेवढं आत्ता तुम्ही मला रडताना बघितलं ना, ह्याच्या हजार पटीनं मी माझ्या देवाच्या समोर बसून रडलेली आणि त्या त्या वेळेला त्या देवाने मला त्या संकटातनं बाहेर काढले आणि त्या त्या वेळेला त्यांनी मला एक आई वडिलासारखी मागे साथ देऊन उभा राहिलेले. म्हणून मी म्हणते ना तुम्हाला की माझा माणसांवरचा पूर्णपणे विश्वास उडलेला आहे आणि तो आजपर्यंत कायम आहे. मी माणसांवरती कधीही पटकन विश्वास ठेवत नाही आणि माणसावरती माझा विश्वास नाही. म्हणतात सगळेजण मला, प्रत्येकजण मला त्यातनं काढण्याचा प्रयत्न करत आहे, तुझी सगळी बोटं सारखी नाहीयेत, तशी सगळी माणसं सारखी नसतात. पण मला ट्राय करायची नाहीयेत सगळे माणसं सारखे आहेत का नाही, बरोबर ना? कारण मी प्रत्येक वेळेला त्या गोष्टीतून गेलेली आहे, त्या त्या वेळेला मला तो त्रास झालेला आहे, दुःख भेटलेलं आहे, मला धोके भेटलेले आहेत, माझी फसवणूक झालेली आहे. त्यामुळे मी आता माणूस हाप राहण्यापासून खूप लांब आहे. काय असेल ना ते फक्त देव, फक्त देव. आणि त्यांनीच माझी साथ दिलेली आहे, त्यांनीच मला एवढं खंबीर बनवलेलं आहे आणि त्यांनी हमेशा माझ्या पाठीशी राहिलेले आहेत. त्यामुळं मी माझं सुख दुःख जे काय आहे ना फक्त माझ्या देवासमोर म्हणते ना तुम्हाला की तुमच्यासमोर मी जेवढी रडले ना त्याच्यापेक्षा हजार पटीनं मी तिथं रडलेली आहे. आणि मी आज बी कधी बी झालं ना, मला जेव्हा खूप जास्ती त्रास होतो, मला जास्ती मानसिक त्रास होतो, मला जास्ती शारीरिक त्रास होतो किंवा मला जास्ती संकट येतात, त्यावेळेला मला एकमेव हिंमत देऊन बाहेर काढायला फक्त देवाची साथ होती आणि देवानीच मला साथ दिलेली आहे. मी ही कधीही इग्नोर करणार नाही आणि कधीही म्हणणार नाही की देव नाही आहे देव. कारण ना ही अशी बरेच लोक माझ्या आयुष्यात येऊन गेले ना, त्यामुळे मी एवढे सगळे अनुभव घेतलेले आहेत. वय कमी पण अनुभव मी खूप जास्ती घेतलेले आहेत की कशी लोक असतात, कधी फसवतात, कुठले लोक फसवतात. आणि मी एका नजरेत माणूस ओळखते, ही पण मी तुम्हाला सांगते. आणि माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे तो की कुठला माणूस कसा आहे फक्त एकाच भेटीमध्ये मी त्या माणसाला ओळखते. म्हणून मी आज सेफली आहे आणि आत्तापर्यंत ह्या वयापर्यंत पोहोचले तरी सुद्धा मी सेफलीच आहे. का फक्त माणूस ओळखायला मी लवकर शिकले. आणि माणसं ही कशी असतात ना, ही आता मी विश्वास ठेवत नाही. नाते, प्रेम, हे ते माझ्यासाठी कुठलीही म्हणजे माय हे ठेवत नाही मी. मोह माया न मी मुक्त आहे आणि मला नाही पाहिजे हे नाते, नाही पाहिजे आणि मला असे लोक पण नाही पाहिजे आणि मला लोकच नाही पाहिजे. मी जशी आहे तशी मी एकटी बरी आहे आणि मला माझ्या देवाची साथ आहे आणि ती साथ मला शेवटपर्यंत असणार आहे ह्याची गॅरंटी आहे. कारण मी कधीही पापी काम केलेलं नाही, मी कधीही कुणाला त्रास दिलेला नाही. हा, मला त्रास दिल्यानंतर मी सोडत नाही एवढं मात्र आहे. मी सहसा कुणाच्या वाटेला जात नाही, पण जर का माझ्या कुणी वाटेला गेलं ना तर मी कुणाला सोडत नाही, हे पण तितकंच खरं आहे. मग ते कुठल्याही पद्धतीनं असू दे, कायदेशीर पद्धतीनं असू दे, वाकड्या पद्धतीनं असू दे किंवा बोलण्याच्या भांडण्याच्या पद्धतीनं असू दे. माझ्या म्हणजे माझ्या नातेवाईकांना तर माहिती आहेच आहे, पण मी ज्या ज्या एरियाला राहिले ना त्या त्या एरियाच्या सगळ्या लोकांना माहिती आहे की मी म्हणजे काय आहे. सगळेजण म्हणतात कुणाच्याही वाटेला जायचं पण हिच्या वाटेला नाही जायचं, आणि खरंच आहे. कारण ना मी चुकीचं सहन करायची आता क्षमता ठेवलेली नाहीये आणि चुकीला माफी कधी नाही. आणि आपण चुकायचं नाही, आपण चुकलो तर हजार वेळा सॉरी म्हणायचं आणि जर समोरचा चुकला तर त्याला माफ करायचं नाही.
आणि कधीही म्हणजे असं आपण हे नाही करायचं, म्हणजे नाही का आपण लेडीज आहे, एकटी आहे म्हणजे निर्भय आहे असं नाही. एकटी जरी लेडीज असली ना तर सगळ्या जगाला आग लावू शकते. आणि ही माझं स्वतःचंच ही आहे, कारण मी तशी आहे. आणि मला मी काय अशी पैदाशी अशी नाहीये, मला समाजानं असं घडवलंय, मला लोकांनी असं घडवलंय, मला परिस्थितीने असं घडवलंय, मला काही असे वादळ येऊन गेलेत आणि मी अशी घडलेली आहे. कारण ना मी सगळ्यांना माफ करून सोडून देऊन सोडून देऊन सगळे माझ्या इथं इथं चढले होते. म्हणून मी आता त्यांना खाली त्यांची जागा आणि लायकी दाखवून देते प्रत्येक व्यक्तीला. म्हणून आज मी अजून जास्ती खटकते, परंतु चुकीला माफी नाही. मान सन्मान आणि इज्जतीमध्येच राहायचं. कुणाचं असं बोट नाही करून घ्यायचं की कॅरेक्टरलेस आहे म्हणून. आणि कुणी जर मला म्हटलं ना तर त्या दिवशी ते तो माणूस जेलमध्येच असणार आहे. कारण मी सांगते, मी चुकी चुकीचं वागलेली नाहीये म्हणून मी आज इथपर्यंत आहे. आणि ह्या ह्याच्यावरती येऊन बी मी आज एवढी इज्जत आणि मानसन्मानामध्ये वागते, त्याचं कारण एकमेव कारण आहे की माझा देवावरचा विश्वास, देवाची मला साथ आणि खरं वागणं, खरं बोलणं, कुणाला फसवणूक न करणं आणि आपल्या मार्गाने आपण चलत राहणं, दुसऱ्याच्या मार्गात टांग आड आडवी घालायची ही सवय मला कधीच नाही आणि मी कधीही ती करत पण नाही. जे काय आहे ते आपला मार्ग एका मार्गानेच जायचं. सतरा ठिकाणी असं इकडं तिकडं तिकडं इकडं कोंबडीसारखं तोंड मारत, ह्याचं धुणं धू, त्याचं धुणं धू, हिला नाव ठेव, ही याच्यासोबत पळून गेली, ती त्याच्यासोबत राहिली, तो असा म्हणला, ती तशी म्हणली, असला धंदाच आपल्याजवळ नाहीये आणि लांब लांबपर्यंत नाहीये बाबा. कारण आपल्या रक्तामध्ये घाण नाहीये, आपल्या रक्तामध्ये रक्तच आहे, प्युअर क्वालिटीचं रक्त आहे. का तर माझे आई वडील तसे होते, कधीही कुणाचं वाईट केलं नाही, वाईट चिंतले नाहीत आणि त्यामुळं मला माझ्या आईवडिलांचे संस्कार झालेले आहेत की कुणाचं वाईट चिंतायचं नाही. आणि आपल्या वाकड्यात गेलं तर हा एवढं मात्र आहे की माझ्यात एक गुण वेगळा आहे, माझ्या कुणी वाकड्यात गेलं तर मी कुणालाही सोडत नाही, नाही सोडत. मी आत आत्ताच नाही तुम्हाला हे नाही का, माझ्यामुळं माझ्या मुलांच्या सुद्धा वाटेला कुणी जात नाही जास्ती करून, कारण मुलं सुद्धा त्याच्याबरोबरची जी मुलं आहेत ना ते सुद्धा घाबरतात माझ्या घरी यायला. आणि माझ्या इथं मुलं पाऊल सुद्धा ठेवत नाही. त्याचं एकमेव कारण आहे, कारण ते मुलं घाबरतात आणि त्यांना माहिती.
आणि मी ही म्हणजे नाही का असं वाईटीवरती तुम्हाला तुम्ही एवढं सगळं बोलता हे करता तुम्हाला सोडून देते, त्याचं कारण काय आहे माहिती आहे का? हे फक्त तुम्ही मला समोर बोला येऊन, हिंमत असेल तर. जे काही घाण करताना ही हिंमत फक्त तुम्ही माझ्या समोर येऊन दाखवा, मग तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही मला हे जे मोबाईल नंबर मागता, ॲड्रेस मागता, काय तुम्ही इथे येऊन उपटणार आहेत? आ भाडकाव कुठले? स्वतःच्या आईचा बहिणीचा नंबर विचारायचा ना. एवढे कॅरेक्टरलेस दिसते तुम्हाला नंबर विचारायला, ॲड्रेस मागायला. तुमची लायकी आहे? हा, येऊन तर बघा स्वतःच्या पायावर जाचाल का, आणि त्यावेळेला तुम्हाला कळेल तुम्ही कुणाच्या वाटेला गेलात ते. आपल्याजवळ तसं नसते भावा. आपण कसे आहेत माहिती आहे का? आपली कॉलर हमेशा टाईट असते, कधी कॉलर आपली झुकलेली नाहीये. आणि ह्या कॉलरला एवढा पण घाण नाही बरं का, अस्सल खानदानी मराठी. हम्म त्यामुळं नंबर मागताना किंवा माझा ॲड्रेस विचारताना एक वेळा नाही शंभर वेळा विचार कर. असा गांडीनं घर सटत आणून इथं की गांडीला तुझ्या ना एवढी पण ती चमडी नाही राहायची, लक्षात घे. आणि त्याच गांडीनं खरचटत लावून पायाने सुद्धा जायचा नाहीयेच. हिंमत असेल तर परत नंबर माग तू मला, मग सांगते. हा, लायकीमध्ये राहा जरा. कमेंट्स काय करता, नंबर काय मागता, ॲड्रेस काय मागता, कुठेच राहते, काय करायचं तुम्हाला? हा, स्वतःच्या आई बहिणीला लक्ष द्या जरा, आई बहिणीला विचारा जरा कुठं राहते, कुठल्या परिस्थितीत आहे, किती दुःखात आहे, त्यांना विचारा ना, त्यांना गरज आहे. आणि तुला माझा नंबरच पाहिजे ना तर आठ नंबर आहे माझा, घे आणि ये घेऊन, त्यांनाच तुझं उद्घाटन करते. समजलं का? तर चला फ्रेंड्स, खूप झालंय. एक नाही कितीतरी कमेंट्स मला नंबर दे, नंबर दे, ॲड्रेस दे, कुठं राहते, काय करायचं, तुझ्या आईच्या भोकात राहते, लास्टला घे ही. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.